लेखक सुरेशचंद्र वारघडे लिखित नरव्याघ्र शेवटची शिकार हडसरच्या ठाण्याची. जुन्नरच्या पश्चिमेला हडसर नावाचा प्राचीन किल्ला आहे. या परिसरात चावंड, जीवधन किल्ले आहेत. पूर्वी या परिसरात दाट जंगल होतं. दऱ्याखोऱ्यावर व डोंगरकड्यावर झाडाझुडपांचं आच्छादन होतं. त्यात रानडुकरं, वाघ, बिबळे व इतर अनेक प्रकारच्या वन्यजीवांचा मुक्त संचार होता. रानडुकरांचा तर इतका सुळसुळाट होता की माणसाला रानडुकराचा जरासा धक्का बसला तरी गडी इकडं तिकडं व्हलपटायचा. वाघ बिबळ्याने जर रानडुकराची शिकार करायचा प्रयत्न केला तर रानडुकरं त्यांना चेंडूसारखी उडवायची. हडसरगडाच्या परिसरातील खोऱ्यात हडसर, कोटमवाडी, म्हसोडी, सीतेवाडी, अजनावळं, उंडेखडक, राजूर, चावंड इत्यादी महादेव कोळी व ठाकऱ्यांच्या वाड्यावस्त्या होत्या. या आदिवासींच्या भातशेतीत रानडुकरं धुडगूस घालायचे. गरीब आदिवासींचं नुकसान करायचे. पट्टेवाले वाघ व बिबळे त्यांची गुरंढोरं पळवायचे. प्रतिकार केला तर माणसावर चाल करायचे. रानडुकरं, वाघ, बिबळ्या यांच्या जाचातून आदिवासींना सोडविणारा रावसाहेब पाटलांसारखा दुसरा धाडसी माणूस जुन्नर परिसरात नव्हता. रावसाहेबांनी भातशेतीतल्या रानडुकरांचा बंदोबस्त केला. वाघ बिबळ्यांचा बंदोबस्त केला. हडसर भागात 3 बिबळे व 1 पट्टेवाला, मांगणीच्या डोंगरात 2 बिबळे, खराळ्याच्या डोंगरात 2 बिबळे व 1 पटेरी वाघ असे 6 उपद्रवी बिबळे व 2 पट्टेवाल्या वाघांना त्यांनी आपल्या रायफलने टिपले. आदिवासींना दिलासा दिला. 1922 ते 1942 या आपल्या 20 वर्षाच्या शिकारी जीवनात उपद्रवी व नरभक्षक मिळून 30 ते 35 बिबळे व 6 पट्टेवाल्या व ठाण्या वाघांच्या रोमांचकारी शिकारी रावसाहेबांनी केल्या. 1942 ते 43 सालात हडसर किल्ल्याचे परिसरात एका ढाण्या वाघाने खूपच धुमाकूळ घातला होता. 2 वर्षात त्यानं महादेव कोळी आदिवासी ठाकर आणि शेतकऱ्यांना त्राही भगवान करून सोडलं होतं. 2 वर्षात त्यानं 6 गाई, 35 बैल, 20 म्हशी, 25 वासरं व 15 म्हशींची पारडं अशी एकूण 155 गुरं मारली होती. शेळ्या आणि कोंबड्याही पळविल्या होत्या. त्यांच्या तावडीतून गुरं सोडवावल्या गेलेल्या अनेक गुराख्यांनाही त्यानं जखमी केलं होतं.
रावसाहेब त्याला शोधण्यासाठी सतत त्याचा शोध घेत होते, पण तो प्रत्येक वेळेस त्यांना हुलकावणी देत होता. हडसर म्हसोडीचे लोकही त्याचा शोध घेता घेता थकले. त्यांना खाल्लेल्या गाईगुरांच्या अवशेषाचाही तो तपास लागू देत नव्हता. माणसाला पोहोचता येणं अशक्य अशा अज्ञात ठिकाणी मारलेल्या गाईगुरांना घेऊन जात होता. एकदा एक जनावर मारलं की ते त्याला 5-6 दिवस पुरायचं. त्याचा फडशा पाडला की रानात चरणाऱ्या दुसऱ्या गुराची तो शिकार करायचा. ज्या गुराख्यांशी त्याचा सामना झाला ते अनेक गुराखी रावसाहेबांना भेटले. वाघ पैलवानी गड्यासारखा दांडगा आहे. त्याचं पिवळं डोळं लिंबा एवढं आहे. त्याला लांब लांब पांढऱ्या मिशा आहेत. तोंडात खंजरासारखं सुळ्याचं दात आहेत. पाय हत्तीसारखं दणकट आहेत. पायाच्या नख्या लय टोकदार आहेत. जनावर चांगलं लांबडं आहे. त्याचा जहाल थोबाड आणि पेटलेल्या इंगळागत डोळं बघूनशानच गाईगुरं थरथर कापाया लागतात. अंगात रेड्यासारखी ताकद आहे. गुरावर मागून हल्ला चढवतोय. गुराला खाली पाडून त्याच्या उरावर बसतोय. नरडं फोडून मारतोया. अलगद उचलून नेतोया. असला दांडगा वाघ आम्ही जन्मात बघितला नाही. काय बी करा पण रावसाहेब त्याला मारा, त्याच्या तावडीतून आम्हाला सोडवा. वाघाचं हे सारं वर्णन गुराख्यांनी रावसाहेबांच्या कानावर घातलं. गुराख्यांच्या सांगण्यावरून हा ढाण्या वाघ साधारण वाघ नव्हता, तर तो मोठा धाडसी आणि चालबाज असल्याचे रावसाहेबांनी ओळखले. म्हणूनच अनेक दिवस माग काढूनही तो सापडायला तयार नव्हता. दरवेळेस रावसाहेबांना हुलकावणी देत होता. रावसाहेबास पहिल्यांदाच शेरास सव्वा शेर भेटला होता, परंतु रावसाहेबांनी जिद्द सोडली नाही. गुरं मारण्याची खबर आली की घोड्यावरून ते जायचे. हडसर परिसरात त्याचा शोध घेत दऱ्याखोऱ्यात फिरायचे. वाघाच्या भीतीने माणसं जंगलात जायची बंद झाली. वस्तीजवळच गुरं चरायची. काही गावकरी आपल्या गुरांना गोठ्यातच बांधून जवळपासचा चारा कापून आणून घालायचं. गुरं रानात चरायला गेले म्हणून वाघ उपाशी राहणाऱ्यांपैकी नव्हता किंवा मोर हरणं भेकरं पकडून खाणाऱ्यांपैकी नव्हता. त्याला गुरांची चांगलीच चटक लागली होती. त्याची भूकही मोठी असावी, तो खादाड असावा, म्हणूनच गाई गुरं खायला तो चटावला होता. रानाला गुरं चरायला येईनाशी झाल्यावर रात्री तो वाड्या वस्त्यावर यायला लागला. गोठ्यातून गुरं उचलायला लागला. माणसाला तो घाबरत नव्हता. त्याच्या भीतीनं हडसर खोऱ्यातली माणसं पार गारठण गेले. कुणी म्हणायचं वाघाचं रूप घेऊन रानभूतच गुरं उचलताय. लोकांची अनेक तोंड अनेक गोष्टी बोलायचे. ते ऐकून सर्वांचे पोटात भीतीचा गोळा उठायचा. रावसाहेबांचं हे सगळं कानावर पडायचं. रावसाहेबांचा भूताखेतांवर विश्वास नव्हता. त्या वाघाचं भूत मला दिसू द्या, त्याला गोळी घालूनच ठार मारतो, असं रावसाहेब गावकऱ्यांना सांगायचं.
गावकऱ्यांना दिलासा वाटायचा. वाघाच्या शोधात ते रावसाहेबाबरोबर फिरायचे. ऑक्टोबरातील थंडीचे दिवस होते. सकाळचे 8 वाजले होते. रावसाहेब जुन्नरजवळच्या आपल्या पडळीतील घराबाहेर उन्हाच्या उभेला बसले होते. आपले रायफल स्वच्छ करीत होते. तोच लंगोटी घातलेला रामा आणि दामा पडाळीवर धापा टाकीत आले. उभ्या उभ्या रामराम घालीत वाघानं आपली गाय नेल्याचं त्यांनी सांगितलं. गायच आपले आधार होती. पोराबाळाला तिचं दूध मिळायचं. घरात दुधावरली लहान पोरा हाय, आता त्यांना दूध कुठून शाण आणू असं सांगताना दामा व रामाचे डोळे पाणावले. पहाटे 5 वाजता रामा गाईचं दूध काढायला उठला तर सपरात गाय नव्हती. दावं तुटलेलं होतं. त्यानं इकडं तिकडं बघितलं. त्याला मातीत गाय ओढीत नेल्याचा खुणा दिसला. रक्ताचे डाग दिसले. पुढं डाग नाहीसे झाले. ही वाघाचीच करणी असल्याचे दामा रामाने सविस्तर सांगितलं. रावसाहेबांना त्यांची दया आली. त्यांनी घरात भाकरी टाकायला सांगितलं. दामा रुपा पहाटेच कुटुंबवाडीवरनं पायी निघाले होते. त्यांनी रावसाहेबांनी भाकऱ्या खायला घातल्या. आपला शिकारीचा वेश चढवला. त्यांचा शिकार साथीदार रुपा आपल्या घरी गावाला गेला होता. गुणाजी थंडीत आपण फणफणत पडला होता. मारुती ठाकूर पाटलाच्या पडळीवर राहायचा. रावसाहेबांनी काडतुसं खिशात टाकले. रायफल खांद्याला लावली. ते घोड्यावर बसले. मारुतीनं भाकरीचं गाठोडं घेतलं. त्या हरामजाद्या वाघाला ठार मारल्याशिवाय परत येणार नाही असं सांगून रावसाहेबांनी घोड्याला टाच मारली. घोडा हळूहळू पुढं जायला लागला. मागणं मारुती, दामा, रामा पाय उचलीत चालायला लागलाय. तासा दीड तासात ते हडसरच्या कुटुंबवाडीत पोहोचले. दामा रामाच्या खोपटातून वाघानं रात्री कधीतरी गाय नेली होती. ते खोपटं रावसाहेबांनी पाहिलं. गायीला फरफटत नेणाऱ्या मातीच्या खुणा खुणा पाहिल्या. हडसर किल्ल्याच्या पायथ्यालाच हडसर गाव आहे. गावापलीकडं कुटुंबवाडी आहे. हडसर गावात पाटलानं 4 दिवस मुक्काम ठोकला. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.